नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथे दुचाकी अपघातात एका बालकाचा मृत्यू तर 3 जण गंभीर जखमी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथे 2 दुचाकीच्या भीषण अपघातात एका 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता हिंगणगाव येथील DP जवळ हा अपघात घडला आहे. यामधील फिर्यादी किशोर भीमराव डोने वय 27, राहणार कुंभोज, तालुका हातकणंगले हे हिंगणगाव येथे जात असताना हा दुर्दैवी प्रकार घडला आहे. कवटेसारहून कुंभोजच्या दिशेने MH 50 E 7313 या दुचाकीवरून फारुख अल्लाबक्ष मुल्ला हे त्यांच्या आई जहिदा अल्लाबक्ष मुल्ला आणि मुलगी खतीजा फारुख मुल्ला राहणार अब्दुललाट, तालुका शिरोळ यांच्यासह प्रवास करत असताना समोरून भरधाव आलेल्या दुचाकीने जोरदार धडक दिली आहे. ही दुचाकी आयान सलीम सौदागर वयवर्षे 13 राहणार हिंगणगाव या अल्पवयीन मुलाने अतिवेगाने चालवत नियमांच्याकडे दुर्लक्ष करून धडक दिली आहे, अशी प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. या अपघातात फारुख मुल्ला, जहिदा मुल्ला आणि खतीजा फारुख मुल्ला हे गंभीर जखमी झाले असून प्रकाश खरात यांचा मुलगा संस्कार खरात वयवर्षे 13 राहणार हिंगणगाव याचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर फिर्यादीच्या तक्रारीवरून हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.